नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सारिका आपलं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल सारिकाज रेसिपीमध्ये. आज आपण काय बनवणार आहोत हे तुम्हाला समजलंच असेल, तर चला सांगते. आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि मसालेदार अशी मटकीच्या डाळीची आमटी. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, म्हणजे मी तुमच्यासाठी अशाच स्वादिष्ट आणि नवनवीन रेसिपी आणत जाईल. चला तर मग आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. इथे मी अर्धा कप मेजरिंग कपच्या सहाय्याने मटकीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता डाळ बाउलमध्ये काढून झालेली आहे. आपण आता स्वच्छ पाण्याने याला 2-3 वेळा धुवून घेऊया. चला तर बघूया आता लागणारं साहित्य. मी मटकीची डाळ इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 मीडियम साईजचे कांदे, टोमॅटो, कढीपत्ता, आलं लसण, काही बेसिक मसाले, कोथिंबीर आणि खोबरं. चला तर मग आता टोमॅटो कट करून घेऊया. थोडा बारीक साईजमध्ये कट करणार आहोत आपण हा टोमॅटो. टोमॅटो आता कट करून झालेला आहे. याला मी बाउलमध्ये काढून घेते डाळ असलेल्या. आता आपण ही डाळ टोमॅटो कुकरमध्ये घालून घेऊया. यामध्ये आता पाणी घालून घेऊया. एक ग्लास पाणी मी घेतलेलं आहे अर्धा कप डाळीसाठी. आता चिमूटभर हळद घालायची. मी अगदी छोट्या चमच्याने हळद घालून घेतलेली आहे. आता कुकरचं झाकण लावून कुकर आपण गॅसवर ठेवून घेऊयात. आता आपल्याला 3 ते 4 सिट्ट्या इथे काढून घ्यायच्या आहेत. आता जे कांदे आपण घेतलेले आहोत त्याचे वरचे टोक काढून त्याला मधनं चऱ्या पाडून मी याला गॅसवरती भाजून घेणार आहे. कांदे भाजायला ठेवून झालेले आहेत, तोपर्यंत आपण आता खोबरं कट करून घेणार आहोत. खोबरं पण आपल्याला बारीक साईजमध्येच कट करायचं आहे. तुम्ही बघू शकता तुकडे म्हणजे मिक्सरला ते व्यवस्थित ग्राइंड होत. आता आपली डाळ शिजलेली आहे. आपण कुकर थंड करून घेतला आहे आणि आता इथे डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता डाळ आपण फेटून घेऊया विस्करच्या सहाय्याने, म्हणजे डाळ छान स्मूथ होते.
आता आपले कांदे देखील इथे भाजून झालेले आहेत. आता आपण खोबरं भाजून घेऊयात तव्यावर टाकून. मी तवा आधीच तापून घेतलेला आहे आणि त्यावरती आता खोबऱ्यामध्ये एक चमचाभर तेल घालून याला हलवून छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे खोबरं आपलं छान भाजताना दिसत आहे, त्याला सोनेरी रंग येतानाही दिसत आहे. आपलं खोबरं आता छान भाजून झालेलं आहे. आता याला आपण एका मिक्सी जारमध्ये काढून घेऊयात आणि त्याच मिक्सी जारमध्ये आता आलं लसूण, कांदा, कोथिंबीर हे सर्व वाटणाचे पदार्थ आपण इथे घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला थोडा बारीक करून घालायचा आहे, जेणेकरून तो मिक्सरमध्ये छान वाटला जाईल. मी आता इथे वाटणाचे सर्व पदार्थ मिक्सी जारमध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे वाटण आपण घेऊयात बारीक छान वाटून. इथे आपलं वाटण आता तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं हे वाटण तयार केलेलं आहे. बोटावर घेतलं की लगेच लक्षात येईल. आता इथे मी कढई तापवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण 2 मोठे चमचे तेल घालून घेणार आहोत आणि थोडेसे जिरे लगेच घालून घेणार आहोत. आपले जिरे इथे छान तडतडलेले आहेत. यात लगेच घालून घेऊयात कढीपत्ता. कढीपत्ताही छान फ्राय झालेला आहे आणि आता इथे लगेच आपण मसाला घालून घेऊयात वाटण केलेला. आता आपण मसाल्याला छान प्रकारे हलवून घेऊयात, म्हणजे तो तेलामध्ये छान फ्राय होईल. आता त्यामध्ये आपण आपले जे बेसिक मसाले म्हणजे गरम मसाला, मिरची पावडर, धने पावडर, कांदा लसूण पावडर हे सर्व जिन्नस आपण आता इथे घालून घेणार आहोत आणि त्याला छान आपल्या मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. सर्व मसाले छान हलवून मिक्स करून घेऊयात आणि या मसाल्यामध्ये आता आपण जे मिक्सी जारमध्ये मसाला होता त्यात पाणी घालून त्यातलं पाणी आपण यामध्ये घालून घेऊयात, म्हणजे थोडं मॉइश्चर राहील, मसाले ड्राय होणार नाही. आणि इथे झाकण ठेवून आपण एक 5 मिनटं वाफ काढून घेणार आहोत. तोपर्यंत मी साईडला पाणी गरम करायला ठेवलंय आणि आता इथे आपला मसाला देखील थोडा फ्राय झालेला आहे, छान त्याला थोडं तेल सुटलेलं दिसत आहे. आता परत आपण याच्यावरती झाकण ठेवून परत एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे याला छान तेल सुटेल. आपलं पाणीही इथे गरम झालेलं आहे आणि मसाल्यानं परत आता तेल सोडलेलं आहे छानपैकी. तुम्ही बघू शकता इथे तेल दिसत आहे मसाल्यामध्ये वरती आलेलं. आता आपण यामध्ये घालून घेऊयात आपली मटकीची डाळ. मसाल्याचा छान सुगंध दरवळत आहे.
आता मी सर्व डाळ इथे घालून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता कुकरमध्ये. आता या कुकरमध्ये थोडं पाणी घालून आपण यामध्ये घालून घेऊयात, कारण कुकरला बरीच डाळ चिटकलेली होती. आता हे छान आपण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता आपण गरम पाणी घालणार आहोत, जे आपण साईडला गरम केलेलं. इथे पाणी आपण थोडं थोडं घालून घेत आहोत, कारण वरणाचा घट्ट पातळपणा आपल्याला कसा हवा, एकदम पाणी घातल्यानंतर ते लक्षात येत नाही. आता इथे आपल्याला पाहिजे ती कन्सिस्टन्सी मिळालेली आहे. आता आपण यात चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. हे छान हलवून घेऊया. आता यात आपण कस्तुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घेऊयात. कस्तुरी मेथी एकदम ऑप्शनल आहे, म्हणजे तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता, अदरवाईज नाही टाकली तरीही चालेल. आता आमटीला आपण छान हलवून यावरती झाकण ठेवून परत एक 10 ते 15 मिनिटे याला छान मंद गॅसवरती शिजवून घेणार आहोत. आता इथे एक 10 मिनटं झालेली आहे आणि आमटीही छान दिसत आहे, बऱ्यापैकी शिजलेली दिसत आहे. याची कन्सिस्टन्सीही छान झालेली आहे. पण आपण परत एक 5 मिनटं याला वाफ काढून घेणार आहोत आणि म्हणजे आमटीला छान तर्री येईल. आता तुम्ही बघू शकता 5 मिनटं झालेले आहेत आणि इथे छान तर्री तुम्हाला वरती तरंगताना दिसत आहे. आता आपण ही आमटी एका बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. आमटी इथे सर्व करून झालेली आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला गार्निश करून घेऊ शकता. ही आमटी गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत अगदी भन्नाट आणि अफलातून लागते. मला खात्री आहे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. खात रहा आणि मस्त रहा.